भिस्त घोंगडा आहे का हे आता सरकारनं तपासण्याची वेळ आलेली आहे. तो जर अजूनही सापडत नसेल तर हे फक्त फक्त आणि फक्त नागपूर पोलिसांची पाठराखण त्याला आहे. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी याची गंभीर दखल घेऊन आज गृहमंत्री नागपूरमध्ये आहेत, पोलिसांची ती आढावा बैठक घेत आहेत, त्यामध्ये निर्देश द्यावेत, कारण गृहमंत्री सक्षम आहेत, महायुतीचं सरकार सक्षम आहे, पण पोलिसांचा एकंदरीत कारभार मात्र संशयास्पद आहे. म्हणून नागपूरची झालेली दंगल आणि मोकाट सुटलेला कोरटकर यामागे नागपूर पोलिसांचंच कुठेतरी भिस्त घोंगडा आहे का हे आता सरकारनं तपासण्याची वेळ आलेली आहे. तो जर अजूनही सापडत नसेल तर हे फक्त फक्त आणि फक्त नागपूर पोलिसांची पाठराखण त्याला आहे. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी याची गंभीर दखल घेऊन आज गृहमंत्री नागपूरमध्ये आहेत, पोलिसांची ती आढावा बैठक घेत आहेत, त्यामध्ये निर्देश द्यावेत, कारण गृहमंत्री सक्षम आहेत, महायुतीचं सरकार सक्षम आहे, पण पोलिसांचा एकंदरीत कारभार मात्र संशयास्पद आहे. म्हणून नागपूरची झालेली दंगल आणि मोकाट सुटलेला कोरटकर यामागे नागपूर पोलिसांचंच कुठेतरी भिस्त घोंगडा आहे का हे आता सरकारनं तपासण्याची वेळ आलेली आहे.
माईक कुठे आपला? आपला माईक कुठे आपला?
तो जर अजूनही सापडत नसेल तर हे फक्त फक्त आणि फक्त नागपूर पोलिसांची पाठराखण त्याला आहे.
हा, हो हो, सत्कार दोन माईक माईक
महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी याची गंभीर दखल घेऊन आज गृहमंत्री नागपूरमध्ये आहेत, पोलिसांची ती आढावा बैठक घेत आहेत, त्यामध्ये निर्देश द्यावेत, कारण गृहमंत्री सक्षम आहेत, महायुतीचं सरकार सक्षम आहे, पण पोलिसांचा एकंदरीत कारभार मात्र संशयास्पद आहे. म्हणून नागपूरची झालेली दंगल आणि मोकाट सुटलेला कोरटकर यामागे नागपूर पोलिसांचंच कुठेतरी भिस्त घोंगडा आहे का हे आता सरकारनं तपासण्याची वेळ आलेली आहे. तो जर अजून
पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने महाराष्ट्राचे नवनिर्वाचित अध्यक्ष सपकाळ साहेब यांचा पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे.
दीप्तीताई, दीप्तीताई, हो दीप्तीताई पुढे. नाही नाही, उलटा उलटा उलटा.
पुणे शहराचे अध्यक्ष अरविंद शिंदे, माजी गृहराज्यमंत्री रमेशजी बागवे यांच्या शुभ हस्ते दीप्तीताई चौधरी, अभय छाजेड, मोहन जोशी, संजय बालगुडे, संजय जगताप,
Thank you.
Anantrao Gadgil, Gopal Tiwari, त्याचप्रमाणे आमचे पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष कदम साहेब या सगळ्यांच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे.
ओ बालगुडे, ओ बालगुडे पुढे,
कृपया आपण सगळ्यांनी बाजूला व्हायचंय, पत्रकार परिषद चालू करण्यात येते. कृपया बाजूला प्लीज, बाकीचे सत्कार नंतर घेण्यात येईल.
बालगुडे,
कृपया आता सत्कार नंतर करण्यात, पत्रकार परिषद आहे. चला एक हो गोरेकर
बाकीचे सत्कार नंतर घेऊ, बाकीचे नंतर प्रेस.
बाजूला जरा थोडा वेळ.
हा फक्त पक्षाचा होता, 2 मिनिटं, 2 मिनिटं पक्षाचा फक्त झाला. अरे 2 मिनिटं माईक द्या मला. माईक आपला माईक कुठे? आपला माईक नाहीये. सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं स्वागत करतो. आज आपल्याला कल्पना असेल, आम्ही नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी.
हर्षवर्धनजी सपकाळ साहेब प्रथमच पुण्यामध्ये आलेले आहेत आणि आजच्या बैठकीमध्ये काँग्रेस पुणे शहर काँग्रेस, ग्रामीण काँग्रेस आणि पिंपरी चिंचवड काँग्रेसच्या सर्व मुख्य पदाधिकाऱ्यांचा आढावा, त्याचबरोबर कार्यकर्त्यांबरोबर चर्चा हा अनुषंगाने त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे. मी आपला जास्त वेळ न दवडता मी प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संबोधित व्हावं.
सर्व पत्रकारांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. पुणे या शहराचं एक सांस्कृतिक एक वेगळं महत्त्व आहे. अनेक चळवळी, अनेक आंदोलनं या शहरातून निर्माण झालेली आहे. मात्र महाराष्ट्रात राहत असताना महाराष्ट्र धर्म नावाचा जो एक जगण्याकरता, राहण्याकरता जो विचार हा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीने किंबहुना वारकरी संप्रदायाच्या चळवळीने किंबहुना छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याने या सगळ्यातून जो एक एहसास, जो महाराष्ट्र धर्म नावाची जी जबाबदारी दिली आहे, यामध्ये सांस्कृतिक योगदान सर्वाधिक असणाऱ्या पुण्यात आज प्रांताध्यक्ष झाल्यानंतर मी पहिल्यांदा येत आहे. आणि येत असताना पुण्याची जी शिकवण आहे, सभ्य सुसंस्कृत समाज निर्मितीची जी मूल्य आहेत, संस्कृती आणि परंपरा कशा जतन करावा हा संस्कार आहे. आणि सोबतच मतभेद असले तर चालेल, मनभेद नसले पाहिजे, ही जी एक कार्यशाळा, प्रयोगशाळा पुण्याच्या निमित्ताने जी बघायला मिळाली आहे, त्यामुळे विरोधात एकमेकांच्या राजकीय पक्षाच्या असणे स्वाभाविक आहे आणि टीकाही झाली पाहिजे आणि त्या टीकेतून सकारात्मक काही गोष्टी घडाव्यात. मला असं वाटतं की हे पुण्याचं सभ्य आणि सुसंस्कृतिक पण प्रांताध्यक्ष या नात्यानं ते देखील मला जोपासायचं आहे. आणि या पार्श्वभूमीवर आपल्याशी संवाद साधत असताना आज परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीवर सत्य विधान करणारा एक कोटेकर नावाचा एक विकृत माणूस हा देशातून चक्क पळून जातो. आणि हा पळून जाण्याची जी पार्श्वभूमी आहे ती काही एकदम उठला आणि पळून गेला अशी नाही, हा दुसऱ्यांदा पळून गेलाय. एक सरकारने, देवेंद्र फडणवीस सरकारने एक योजना सुरू केली आहे, महाराजांचा अपमान करा आणि सुरक्षा मिळवा.
ती सुरक्षा कोठेकरांनाही मिळाली होती. आणि नवे नवे तर IAS IPS अधिकाऱ्यांच्या घराण्यात नेहमी हा विकृत माणूस राहत होता. IPSचं जे असणारं गेस्ट हाऊस, रेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम राहायचा आणि पोलिसांशी लागेबंदे असल्यामुळे, आणि पोलिसांशी लागेबंदे का निर्माण झाले तर ते नागपूरकर आहे आणि गृहमंत्री देखील नागपूरकर आहे आणि दोघांचे हितसंबंध आहे आणि त्या हितसंबंधाची जोपासना करण्याकरता आणि गृहमंत्री आणि प्रशासन यामध्ये दुवा म्हणून काम करण्याचे देखील आमचा स्पष्ट स्वरूपाचा आरोप आहे. यांना सुरक्षा प्रदान केली महाराजांचा अपमान केल्यावर पोलीस घराच्या समोर उभे राहिले आणि मागच्या दारातून हा पहिले पळून गेले. त्यानंतर कोर्टामध्ये काय झालं ते आपण बघितलं. आणि दुसरीकडे आता महाराजांच्या बद्दल अपशब्द व्यक्त करणारे विकृत माणसं यांना पोलीस संरक्षण देत नाही, याला यांच्यावर शासन कारवाई करत नाही. आणि दुसरीकडे एक नाहक जो औरंगजेबाचा जो मुद्दा उपसून काढलाय आणि त्या मुद्द्याच्या पार्श्वभूमीवर काही प्रश्न निर्माण झाले आहेत की आपण औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याच्या गोष्टी करता, तर तशाच अनेक द्रोही, समाजद्रोही, देशद्रोही वृत्ती प्रवृत्ती या महाराष्ट्रात दुर्दैवाने राहिल्या, देशात राहिल्या. तर इंग्रज हे देखील औरंगजेबा एवढेच जुलमी होते, औरंगजेबा एवढेच क्रूर होते. उद्या.